एक तर फार थोडे आहात तुम्ही इथे. ऐका ऐका, सुनिए, मैं हिंदी में करता हूं.
अब हिंदी में शुरू करेंगे, हिंदी में करेंगे.
आम्ही मुंबईत पवार साहेबांना मागच्याच महिन्यात जाऊन भेट झाली आमची.
ऑपरेशन टायगर
आत्ता काल एक दोन झाले आमच्या. तुमचा विषय होता.
तुमचं ऑपरेशन टायगर झालं.
चलो, हिंदी में शुरू करेंगे.
राऊत साहेबांनी काल जी भूमिका मांडली, त्या भूमिके तीच भूमिका आजही तुमच्या पक्षाची आहे का Sharad Pawar यांच्या बाबतीत?
कोणी सांगितले का की तुम्ही भूमिका अधिकृत नाहीये?
नाही, तुम्ही
त्याच्यावर पवार यांनी नाराजगी व्यक्त केली आहे कुठे ना कुठे. त्यांच्या इव्हन अमोल कोल्हे आणि त्यांनी असं सांगितलं, जेव्हा तुमच्या पक्षातले लोक महायुतीच्या दुसऱ्या नेत्यांना भेटतात, जसं नागपूरमध्ये फडणवीसांना पण भेटले, तेव्हा कोणी तिकडून कोणी नाराजगी व्यक्त
अमोल कोल्हे असतील किंवा त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडून नाराजी व्यक्त.
बघा, ह्याच्यात तुम्हाला एक सांगतो, आम्ही जेव्हा जेव्हा भेटलेलो आहे तेव्हा स्पष्टपणे आम्ही कशासाठी गेलो आहे हे आम्ही जाहीर केलेलं आहे. जी कामं आहेत ती तिथे नेलेली आहेत, आपल्यासमोर तीच आणलेली आहेत. कधी त्यांचं कौतुक केलं नाहीये maharashtraत पडझड करण्यासाठी, कधी maharashtra लुटण्यासाठी कौतुक केलं नाहीये, कधी maharashtraत विकासाला दूर करण्यासाठी कौतुक केलं नाही, maharashtra लुटण्याचं कौतुक केलं नाहीये. जे maharashtraला लुटतात, जे maharashtraत सरकारची चोरी करतात, पक्षांची चोरी करतात, पक्ष फोडतात, मग त्यांचा परिवार फोडतात, त्यांचं कौतुक आमच्याकडून कधीही होणार नाही, ॲज प्रिन्सिपल म्हणून होणार नाही.
शरद.